तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे श्रीक्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्ट व मराठवाडा जनविकास संघ धारूर यांच्या वतीने वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मराठवाडा जनविकास संघ धारूर व मराठवाडा चॅरिटेबल ट्रस्ट एक संघ समिती, श्रीक्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्ट देवस्थान समिती देहूगाव यांच्या संयुक्तपणे पाच हजार वृक्ष लागवड व पाच हजार वृक्ष वाटपाचा संकल्प करीत जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज वनश्री राज्यस्तरीय महाराष्ट्र शासन वन वृक्षमित्र पुरस्कार प्राप्त वृक्षमित्र श्री अरुण पवार व धारूरचे लोकनियुक्त सरपंच बालाजी पवार यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाची सुरुवात श्रीक्षेत्र भंडारा डोंगर येथे पाचशे रोपांचे वृक्षारोपण करून करण्यात आले. यामध्ये सर्व देशी रोपे लावण्यात आली. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, झाडांना घाला पाणी, ते वाढवतील पाऊस पाणी हा विचार मांडण्यात आला. निसर्गाच्या संवर्धनासाठी युवक ते ज्येष्ठ नागरिक स्वयंप्रेरणेने या उपक्रमात सहभागी झाले होते. दरम्यान वरुण राजाने आशीर्वाद रूपी हजेरी देखील यावेळी लावली. यावेळी भंडारा डोंगर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद, हबप निवृत्ती बोरकर महाराज, प्रबोधनकार शारदाताई मुंडे, हबप जगन्नाथ नाटक पाटील, हबप ढमाले मामा, वृक्षमित्र अरुण पवार, अण्णा जोगदंड, भारती कुंभार, अमोल लोंढे, वैजयंती पुजारी, बबन पुजारी, नीलम दीक्षित, मंदा जगदाळे, सुमन कारखानीस, शिवकुमार बायस, अशोकसिंह इंगळे, विशाल मुंडे, आशिष वाणी, मल्हार बैस, सुनील रामगडे, उज्ज्वला रामगडे, भंडारा डोंगर ट्रस्टचे सचिव गोपाशेठ पवार, गणेश राजपूत, शशिकांत कुलकर्णी, डी एम कोळी, पृथ्वीराज इंगळे, वर्षा घायाळ, हरिभाऊ घायाळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन मराठवाडा जनविकास संघाने केले, तर वृक्षमित्र अरुण पवार यांनी वृक्षप्रेमींचे आभार मानले. पाच हजार वृक्ष लागवड व पाच हजार वृक्ष वाटपाचा संकल्प यावेळी अनु अरुण पवार यांनी केला. बदलते वातावरण लक्षात घेऊन मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने वर्षभरात पाच हजार वृक्ष लागवड आणि पाच हजार वृक्ष वाटपाचा संकल्प यावेळी अरुण पवार यांनी केला. त्याची सुरुवात भंडारा डोंगर येथे पाचशे रोपांचे वृक्ष रोपण करून करण्यात आली. उर्वरित चार हजार पाचशे वृक्ष लागवड पुणे जिल्हा, मराठवाडा, धारूर, हिप्परगा रवा, अपसिंगा, मोरडा, वाडी बामणी, केशेगाव, बावी आदी ठिकाणी करण्यात येणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की लाईक करा आणि विश्व विशाल न्यूजला नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्वविशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.